गेल्या काही दिवसांपासून राज्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे काही ठिकाणी शेती आणि घरांचं नुकसान झालं आहे. सातारा जिल्ह्यातील काही भागात वीस मे रोजी वादळी पाऊस झाला. यामध्ये मोठं नुकसान झाल्याच्या घटना घडल्या असून काही ठिकाणी छत उडून गेल्याचे प्रकार झाले आहेत. कराड तालुक्यातील मसूर परिसरात वादळी पावसाने धुमाकूळ घातला. जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसाने अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली तर वाहने अडकून राहिली. तेव्हा एस टी महामंडळाच्या वाहक चालकांसह प्रवाशांनी रस्ता मोकळा केला. वादळी पावसाने कराड तालुक्याचं मोठं नुकसान झालंय. तासवडे एमआयडीसी परिसरातील बेघर वस्तीतील घरांचे पत्रे उडून पडले आहेत. त्यामुळे अनेक कुटुंब उघड्यावर आली आहेत. कराड तालुक्यातील संमत वाघोली येथे जिल्हा परिषद शाळेवरील पत्रे उडून पडले. शाळा बंद असताना मध्यरात्री ही घटना घडल्याने मोठा अनर्थ टळला. वाई, सातारा, खंडाळासह विविध तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आणि झाडांची पडझड झाली. एकंदरीतच अवकाळी पावसाने शेतीसह महावितरण आणि सर्वसामान्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दरम्यान जिल्ह्यात झालेल्या वादळी पावसामुळे आंबा, द्राक्षांच्या बागांसह भाजीपाल्याचे अतोनात नुकसान झाले आहे. साताऱ्यात सलग दहाव्या दिवशीही पावसाने हजेरी लावली आहे.